लागली, काय सगळ्या तुम्हा आम्हाला उत्सुकता लागली महाराज. ऐका ना, जोपर्यंत आपले गुरुवर्य तानाजी बापू आहे तोपर्यंत संधीचं सोनं करून घ्या आणि होईल तेवढं परमार्थाशी येण्याशी एकरूप राहा. ऐका ना, काही काही लोकांची परेशानी होत होती. आमचे पिंटू भाऊ पाहिले गडा. ऐका ना, माणसं भलेही श्रीमंत पाहिले बुवा, पण पिंटू भाऊ सारखं मन मोकळा असणारा माणूस मी आयुष्यात बघितलाच नाही गडा. एकदा जोरात टाळ्या वाजवा. काय हो महाराज, त्या माणसाला कशाची कमी आहे? अहो ऐका ना, तानाजी बापूला शब्द दिला, बापू पुढच्या वर्षी सगळ्या दिंडीचं नियोजन आपण करू, काही कमी जास्त लागत असेल तर त्यांना हॉल उपलब्ध करून देऊ, पण लोकांची ऐका ना, लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे महाराज. माणसानं श्रीमंत असावं गडा, पण माणसानं श्रीमंतातला काहीतरी हिस्सा दान झाला पाहिजे, काहीतरी हिस्सा परमार्थाला लागला पाहिजे. किती आठास आहे महाराज. एवढा भव्य दिव्य नियोजन उभं केलं महाराज. सोपी गोष्ट नाही सप्ते करणं महाराज, लोक बोलवणं काय सोपं आहे म्हणता का? याला लई खेळ लागते महाराज. का ऋषिकेश महाराजांना सगळे कीर्तनकार वाटून दिले. आनंद.